पिंपरखेड येथे महापुरुष जयंती महोत्सव उत्सवात आनंदात संपन्न. सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विविध विकास सोसायटी चेअरमन किरण ढोमे यांचे भाषण तर युवा प्रबोधनकार जितेंद्रदादा आसोले यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. पांडुरंग गायकवाड यांचा महापुरुषांच्या गीताचा नजराणा सादर करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन नियोजन ब्ल्यू पॅन्थर ग्रुप पिंपरखेड यांनी केले होते. धन्यवाद.
समोरचे सगळ्यात सुंदर आदर्श नेतृत्व जर कोणी असेल, आदर्श व्यक्तिमत्व जर कोणी असेल तर ती क्रांतीज्योती माता सावित्रीमाई फुले, लोकमाता अहिल्याबाई होळकर, राजमाता मासाहेब जिजाऊ, त्यागमूर्ती माता रमाई, हे सर्व माता माऊल्यांच्या डोळ्यांसमोरचा सगळ्यात मोठा आदर्श आहे. आणि म्हणून मुलींनो सगळ्यांना सांगणार आहे, उद्या चालून जर तुम्हाला कोणी विचारेल की तुम्हाला कोणासारखं व्हायचं, तुम्हाला सांगता आलं पाहिजे की मला या माता माऊल्यांसारखं होता आलं पाहिजे. आणि म्हणून तो कवी असा म्हणतो की बघा, माझी आवाज जर तुमच्या काळजापर्यंत पोहोचत असेल, डोळ्या पुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, डोळ्या पुढे उभी ती जिजाऊ राहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या. ओ वादळ झेलाया, ओ वादळ झेलाया, जीवनात संकटाची गरज आज आहे कसलेल्या मनगटाची. अरे लढा द्यावा लागेल आज ना उद्या, लढा द्यावा लागेल आज ना उद्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या, मला तुमच्यामध्ये सावित्री रमाई पाहू द्या. या सर्व माता माऊल्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या.
सोन्याची उगवली सकाळ, हो, सोन्याची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्म झाले भीमबा, हो, जन्म झाले भीमबा, हो, जन्म झाले भीमबा.